नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या इंग्रजी विषयातील युनिट 4मधील 4.2 हा घटक बघणार आहोत, ज्याचं नाव आहे Calender. कॅलेंडरला आपण मराठीमध्ये म्हणतो दिनदर्शिका. काय म्हणतो? दिनदर्शिका. चला तर मग घटक सुरू करूयात. बघा, A, read the names. Names म्हणजे काय? नाव वाचायचे. कशाचे नाव वाचायचे? बघा, रीड ऑफ the months म्हणजे मंथ म्हणजे महिना, मंथ म्हणजे महिना, महिन्यांचे नाव वाचा. Match them with the cards. आणि बाजूला कार्ड दिलेले आहेत पांढरे, त्याच्यासोबत ते महिन्याचे नाव मॅच करायचे. Then number the cards from 1 to 12. नंतर त्या कार्डला काय करायचे? 1, 2, 3 असे नंबर द्यायचे. चला, सुरुवातीला आपण काय करूयात, सर्व महिन्यांचे नाव वाचून घेऊयात. रेडी आहात सगळे? चला तर मग सुरू करूयात. बघा, हे Calender आहे 2020 या वर्षाचं. बघा, पहिला महिना आहे जानेवारी. म्हणा सगळेजण जानेवारी. पहा, मोठं करू त्याला. दुसरा महिना आहे फेब्रुवारी. म्हणा फेब्रुवारी. तिसरा महिना आहे मार्च. म्हणा मार्च. चौथा महिना आहे एप्रिल. कोणता आहे? एप्रिल. आता खाली जाऊयात. बघा, पाचवा महिना आहे मे. म्हणा मे. सहावा महिना आहे जून. कोणता आहे? जून. सातवा महिना आहे जुलै. म्हणा जुलै. आठवा महिना आहे ऑगस्ट. म्हणा तुम्ही सुद्धा ऑगस्ट. पुढं बघा, नववा महिना आहे सप्टेंबर. म्हणा सप्टेंबर. दहावा महिना आहे ऑक्टोबर. म्हणा ऑक्टोबर. 11वा महिना आहे नोव्हेंबर. म्हणा नोव्हेंबर. 12वा महिना आहे डिसेंबर. कोणता? डिसेंबर. आता आपल्याला काय करायचं? कार्ड ओळखायचे आणि त्या कार्डच्या महिन्यानुसार त्याला नावं द्यायचे. बघा, डाव्या बाजूला कार्ड आहे. पहिलं कार्ड वाचतो मी. बघा, पहिलं कार्ड आहे जुलै. जुलै हा कितवा महिना आहे? सातवा. बघा, इथं लिहितो 7. तुम्ही सुद्धा लिहून घ्या 7 तुमच्या पुस्तकामध्ये. उजवीकडे बघा, उजव्या कोपऱ्यात एप्रिल. एप्रिल कितवा महिना आहे? बघा इथं तिथंच खाली उत्तर दिलेले पहा. एप्रिल हा आहे चौथा. मग इथं मी लिहितो 4. तुम्हीसुद्धा तुमच्या पुस्तकात लिहून घ्या 4. एप्रिल कितवा महिना आहे? चौथा. आता पुढं बघा, बघा डाव्या बाजूला ऑक्टोबर. ऑक्टोबर कितवा महिना आहे? 10वा. मग इथं मी लिहितो 10. तुम्हीसुद्धा तुमच्या पुस्तकात लिहून घ्या 10. बरोबर. आता उजव्या बाजूला बघा, उजव्या कोपऱ्यात मे. मे कितवा आहे? पाचवा. 5 है ना, पाचवा कोणता? मे. आता डाव्या बाजूला परत या, ऑगस्ट. ऑगस्ट कितवा महिना आहे? आठवा. कितवा आहे? आठवा. आता उजव्या बाजूला बघा, नोव्हेंबर. नोव्हेंबर कितवा आहे? 11वा. कितवा महिना आहे? 11वा. त्यानंतर परत खाली बघा, डावीकडे बघा, जानेवारी त्यांनी दिलेला आहे. जानेवारी कितवा महिना आहे? पहिला. त्याच्या खाली बघा डिसेंबर. डिसेंबर कितवा महिना आहे? 12वा. कितवा आहे? 12वा. तुम्ही सुद्धा लिहून घ्या. आता उजव्या कोपऱ्यात वर बघा, फेब्रुवारी. फेब्रुवारी कितवा महिना आहे? दुसरा. कितवा आहे? दुसरा. आता पहा फेब्रुवारीच्या खाली मार्च. मार्च कितवा महिना आहे? तिसरा. कितवा आहे? तिसरा. आता खाली जाऊयात बघा, शेवटचं डावीकडे पहा जून. जून कितवा आहे? सहावा. कितवा महिना आहे? सहावा. उजवीकडे बघा सप्टेंबर कितवा महिना आहे? नववा. कितवा आहे? नववा महिना. अशा पद्धतीने आपण हे महिने बघितले. आता याच्यावर एक प्रश्न आहे, या पाठावरचा swadhyay. तर पहा, See the calendar. आता खाली एक कॅलेंडरची दिनदर्शिका दिलेली आहे, ती बघा. लिसन, ऐका, अँड ॲन्सर, आणि प्रश्नाचे काय द्या? उत्तर द्या. चला सुरू करूयात. अगोदर बघा ही दिनदर्शिका पाहून घ्या. ही कोणत्या महिन्याची? डिसेंबर 2020, म्हणजे डिसेंबर 2020ची आहे. आता हिच्या खाली आपण जाऊ आणि प्रश्न बघून येऊत आधी. पहा प्रश्न पहिला काय म्हणतो, How many days, how many म्हणजे किती, डेज म्हणजे दिवस, are there in this month, या महिन्यामध्ये किती दिवस आहेत. तर बघा शेवटची तारीख पहा, आता थोडंसं वर बघा, 31, 31. मग म्हणा, There are 31 days in this month. परत रिपीट करा, There are 31 days in this month. आलं लक्षात? प्रश्न दुसरा बघा, How many days are there, म्हणजे किती दिवस आहेत, how many days in the second week. आता वीक म्हणजे आठवडा, वीक म्हणजे आठवडा. आता बघा बरं, दुसरा आठवडा कधी सुरू झाला? 6 तारखेला सुरू झाला. मग दुसऱ्या आठवड्यात किती दिवस आहेत मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, म्हणजे 7. किती दिवस आहे दुसऱ्या आठवड्यात? 7 डेज. आता तिसरा क्वेश्चन बघा, How many Mondays do you see in this month? How many म्हणजे किती, मंडेज म्हणजे सोमवार. किती सोमवार आहेत, किती मंडेज आहेत बघूत. चला वर बघूत आपण. पहा, सर्वात सुरुवातीला पहा, 2 नंबरची ओळ पहा, यम म्हणजे मंडे. आता मंडे बघा, 7ला एक आहे, 14ला एक आहे, 21ला एक आहे आणि 21ला एक आहे, म्हणजे किती? 1, 2, 3, 4. मग उत्तर याचं असं द्यायचं, There are 4 Mondays in this month. आलं लक्षात सर्वांच्या? आता क्वेश्चन सी बघा, Listen and repeat. ऐका आणि परत म्हणा. आता फक्त तुम्हाला माझ्या मागं महिने वाचायचेत आणि हे तुम्ही व्हिडिओ रिपीट करू करू परत 4 ते 5 वेळेस महिने वाचून घ्यायचे. बघा एकदम हळूहळू. जानेवारी म्हणा, जानेवारी. दुसरा महिना फेब्रुवारी म्हणा, फेब्रुवारी. तिसरा महिना मार्च, मार्च. चौथा महिना एप्रिल, एप्रिल. पाचवा महिना खालच्या ओळीत बघा, मे म्हणा, मे. सहावा महिना जून म्हणा, जून. सातवा महिना बघा जुलै म्हणा, जुलै. आठवा बघा ऑगस्ट म्हणा, ऑगस्ट. नववा महिना सप्टेंबर म्हणा, सप्टेंबर. दहावा महिना बघा ऑक्टोबर म्हणा सर्वजण, ऑक्टोबर. 11वा महिना नोव्हेंबर म्हणा, नोव्हेंबर. आणि 12वा आणि शेवटचा महिना डिसेंबर. म्हणा डिसेंबर. तर अशा पद्धतीनं आपण Calender या पाठावर घटक आणि त्याचा swadhyay समजून घेतला. सर्वांचे पाठ बघितल्याबद्दल खूप खूप आभार आणि तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा. धन्यवाद.